आज आपण क्रिस्पी कुरकुरीत अशी मुगडाळीची भजी बनवतो. अगदी गाडीवर मिळतात तशीच घरच्या घरी भजी होतील ही शंभर टक्के गॅरंटी आहे. सुरुवातीला एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि भरपूर पाणी घालून चार ते पाच तासांसाठी भिजवून घ्या आणि दोन फेऱ्यांमध्ये डाळ वाटायची आहे. सुरुवातीला जाडसर वाटून घ्यायची आहे आणि अर्धी डाळ पूर्ण बारीक रवाळ अशी वाटून घ्या, जेणेकरून चांगले क्रिस्पी अशी भजी तयार होतात. हे वाटलेलं मूग डाळीचं मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्या. यानंतर आपण एक मसाला बनवतो. यासाठी खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा धणे, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी ओवा घालायचा आहे आणि तिखटाच्या आवडीनुसार भाजीमध्ये ज्या मिरच्या घालतो त्या घालून चांगलं कुटून घ्यायचं आहे. ही मिरचीची पेस्ट आपल्याला वाटलेल्या मूगडाळीच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दहा ते बारा मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून हलकं फुलकं असं पीठ बनवून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. खाण्याचा सोडा घालायचा, मिक्स करायचं, भजी काढून घ्यायची. रेसिपी चेकआउट करा. धन्यवाद.